नमस्कार मंडळी, Ashu recipe मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज हरभऱ्याच्या डाळीपासून लाडू कसे बनवायचे आहे हे आज आपण बघणार आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने मी 2 वाट्या बेसन घेत आहे. बेसन मी छान असं चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ एकदम घट्ट असं भिजून घ्यायचं आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ भिजवायचं आहे. त्या ताटामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तेल लावून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहे. इथं आपण बघू शकता सर्व उंडे मी करून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे पोळीपाट घेतलेला आहे. पोळीपाटाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक उंडा घेतलेला आहे. आता आपल्याला त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. इथं आपण बघू शकता सर्व पुऱ्या मी अशा पद्धतीने लाटून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला एक एक पुरी सोडून त्यामध्ये छान अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पुरी तळून घ्यायची आहे. इथं आपण बघू शकता पुरी एकदम टम फुगलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे आणि त्याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे आहे. 2 मिनिटं थंड होईपर्यंत आपल्याला असेच ठेवायचे आहे. त्यानंतर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला ते तुकडे टाकून घ्यायचे आहे. आता आपण हे मिक्सरमधून फिरून घेणार आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने हे मिक्सरमधून मी फिरून घेतलेलं आहे. एकदम बारीक आणि रवेदार असं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी इथे एक छोटं पातेलं घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी बेसन घेतलेलं होतं त्याच वाटीने मी 2 वाट्या साखर घेत आहे.
2 वाट्या साखर घेतल्यानंतर त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घालत आहे. आता आपण गॅसवर ठेवून छान असं त्याचं पाक बनवून घ्यायचं आहे. हे पाक आपल्याला तार तुटेपर्यंत हे पाक बनवून घ्यायचं आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने त्याचे तार तुटलेले आहे. इथं छान असं लाडूचं पाक तयार झालेलं आहे. आता आपण ताटामध्ये ओतून घेणार आहे. सर्व पाक मी ताटामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला आता चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं. इथं हे सर्व मिक्स झालेलं आहे. तुम्हाला आता हे पतलं वाटत असेल पण थोडं थंड होईपर्यंत हे छान असं घट्ट होईल. त्यानंतर आपण बघा इथं आपलं पाक किती छान असं घट्ट झालेलं आहे. म्हणजेच आपण आता लाडू बनवायला सुरुवात करू शकतो. एकदम भारी आपलं पाक तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे besan ladu दोन पद्धतीने तुम्ही बनवू शकता. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने सुद्धा हे डाळीचे लाडू तयार करू शकता. आणि इथे दुसऱ्या पद्धतीने आपण एकदम गोल असे लाडू तुम्ही तयार करू शकता. लाडू हे एकदम भारी झालेले आहे आणि खाण्यासाठी खूप टेस्टी आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.